बातमी महत्वाची आहे आणि सावधान, कारण तुम्ही बनावट पनीर तर खात नाहीये ना. नाशिकच्या सातपूरमध्ये आढळले बनावट पनीर. सणासुदीच्या पार्श्वभूमीवरती अन्न औषध प्रशासनानं मोठी कारवाई केलेली आहे. 239 किलो बनावट पनीर हे जप्त करत नष्ट करण्यात आलेलं आहे. विक्रीसाठी आलेले 48,000 रुपयांचे पनीर जप्त करण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय सणासुदीच्या पार्श्वभूमीवरती अतिशय मोठी कारवाई नाशिकच्या सातपूरमध्ये करण्यात आलेली आहे. तब्बल 239 किलो पनीर हे जप्त करण्यात आलेलं आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून. अभिजित, आपण पाहतोय काही दिवसांवरती गुढीपाडव्यासारखा मोठा सण येऊन ठेपलेला आहे, त्यानंतर चैत्र नवरात्री सुरू होणार आहे आणि अशामध्ये पनीरला मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि नाशिक सारख्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट पनीर सापडतंय. सविस्तर अपडेट या संदर्भात.
सेजल, खरं आहे, अगदी गुढीपाडवा, रमजान आहे, चैत्रोत्सवाचा हे सगळे सण खरं तर पुढच्या काही दिवसांवर येऊन ठेपलेले आहेत आणि त्यामुळेच अन्न आणि औषध प्रशासनानं खरं तर शहरामध्ये सर्च मोहीम राबवलेली होती आणि ठिकठिकाणी जाऊन पनीरचे नमुने घेतले जात होते आणि त्याचवेळी नाशिकच्या अंबड परिसरातल्या साई एंटरप्राइजेसमध्ये या कारखान्यावर छापा टाकण्यात आलेला होता आणि या छाप्यामध्ये हे बनावट पनीर आढळून आलेलं आहे. तब्बल 239 किलो हे पनीर आढळून आलेलं आहे आणि आता हे पनीर अन्न आणि औषध विभागाकडून नष्ट करण्यात आलेलं आहे. या पनीरवर निळी शाई टाकून ते नष्ट करून महापालिकेच्या घंटागाडीमध्ये फेकून देण्यात आलेलं आहे आणि एकूणच आता अशा पद्धतीची सर्च मोहीम जी आहे ती अन्य ठिकाणी देखील आता अन्न आणि औषध प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे, जेणेकरून बनावट पनीर ज्या ठिकाणी तयार होत असेल अशी शंका येते त्या ठिकाणी देखील आता नमुने गोळा करायचं काम जे आहे ते अन्न आणि औषध प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेलं आहे आणि सणासुदीच्या काळामध्ये बनावट पनीर हे ग्राहकांना मिळणार नाही याची खबरदारी सध्या प्रशासनाकडून घेतली जाते आहे.
निश्चितच धन्यवाद अभिजित दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर बनावट पनीर हे नाशिकमध्ये सापडलेलं आहे आणि तब्बल 239 किलो बनावट पनीर आता जप्त करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी हे सर्व पनीर जे आहे ते नष्ट सुद्धा केलं असल्याचं बघायला मिळतं.